नमस्कार मंडळी, आज आपण शिळ्या चपातीपासून बनणारा एक नवीन पदार्थ बघूया. चला तर मग साहित्य बघून घेऊया. हे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, हे ओवा घेतला आहे, हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पेस्ट केली. हे चवीनुसार मीठ, एक चमचा हळद आणि ह्या 4 चपात्या सकाळच्या होत्या, मग त्याच्यापासून एक नवीन पदार्थ बनवूया आपण. चला तर मग हे एक वाटी बेसन पीठ मी टाकून घेत आहे. ह्यामध्ये हळद, ओवा जरा हातावर क्रश करून टाकते, चवीनुसार मीठ आणि हे लसूण, मिरची, अद्रक पेस्ट. आणि हे पाणी टाकून एकजीव करून घेते. हे बघा, हे असं करून घ्यायचं आहे. चला आपण आता हे चपातीला लावून घेऊया. इकडे मी असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यावर मी चाळण ठेवून घेतलेली आहे. हे असं आपण चपातीला लावून घेऊया. हे बघा, हे असं पूर्ण चपातीला लावून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला लावून झालेलं आहे. जसं आपण वड्या फोल्ड करतो तसं हे आपण असं फोल्ड करून आपण त्या चाळणीत ठेवून द्यायचं आहे. आणि सगळ्या करून घेते आता राहिलेल्या. हे बघा, हे माझं असं करून झालेलं आहे. चला तर मग आपण 10 मिनटं वाफ काढून घेऊया. हे झाक आपण बघून घेऊया आपण शिजले का. हे पहा, मस्त शिजलेलं आहे ना, चाकूला लागत आहे काय नाही, शिजलंय मस्त. चला तर आपण काढून घेऊया आता. हे मी काढून घेतलेलं आहे चाळणीतून, चांगलं वाफवलेलं आहे. ह्याचे आपण आता कट करून घेऊया.
जसे आपण वड्या कट करतो सेम तसंच करायचं आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचं. इकडे मी तेल तापाय ठेवलेलं आहे. हे पहा, जसं वड्या आपण कट करतो तशाच केलेल्या आहेत. हे पहा, आता मी सगळं कट करून घेतलेलं आहे. चला तर मग आता तेलात सोडून घेऊया. जसे आपण वड्या तळतो तशा तळून घ्यायचं, कुरकुरीत एकदम मस्त, खायला खूप छान लागतं. अशी शिळी चपाती कोण खात नाही ना, काहीतरी नवीन ट्रिक. हे पहा, असं तळून घ्यायचं आहे, एकदम कुरकुरीत मस्त. चला तर हे मी आता हे झालेलं आहे, आपण ह्याला काढून घेऊया. आता मी दुसरे सोडून घेत आहे. दुसऱ्या पण आता आपण अशाच तळून घ्यायचे आहे. हे पहा, खाण्यासाठी तयार आहे आपल्या शिळ्या चपातीच्या वड्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.